की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप. भूमंडली भूमंडली, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, म्हणून साधिजे तो योग, राजसाधनाची लगबग, राजसाधनाची लगबग, कैसी केली, कैसी केली, याहुनी करावे विशेष, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष, या उपरी आता विशेष, काय लिहावे, काय लिहावे.
महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शंभू महाराज की
जय.
नडगाव येथे सालाबाद प्रमाणे छत्रपती शिवरायांची शिवजयंती उत्साहात साजरी. मराठी माणसाच्या घरोघरी जो सण साजरा केला जातोय तो माझ्या छत्रपती शिवरायांमुळे. सौ. शरयू शरद मांडे. शिवसेवा या संस्थेच्या वतीने शिवजयंती धूमधडाक्यात साजरी. शिवसेवा संस्थेच्या वतीने छत्रपतींच्या शिवरायांची भूमिका गावोगावी पोहोचवण्याचे काम करत आहोत. शरद आमरे. शिवसेवा संस्थेच्या वतीने दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. गोपीचंद वालगुडे. आज संपूर्ण जगभरात तारखेप्रमाणे छत्रपती शिवरायांची शिवजयंती साजरी होत आहे. अशाच पद्धतीची शिवरायांची जयंती महाड तालुक्यातील नडगाव गावात गेले 32 वर्षापासून साजरी केली जात आहे. मात्र 4 वर्षांपूर्वी नडगाव गावचे होतकरू प्रसिद्ध उद्योजक शरद मांडे यांनी आपल्या गावात शिवसेवा संस्था ही संघटना स्थापन केली आणि गावाच्या माथ्यावर असणाऱ्या टेकडीवर छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्य असा पुतळा स्थापन केला.
आणि तेव्हापासून या गावात छत्रपतींची शिवजयंती अतिशय धूमधडाक्यात साजरी केली जाते. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरून ज्योत घेऊन गावातील तरुण तरुणी पायी प्रवास करत प्रथम महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींना अभिवादन करत आपल्या गावामध्ये वाजत गाजत ज्योत आणतात आणि शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. संपूर्ण गाव उत्सवात सामील होतो. तरुण तरुणी, लहान मुले आणि आबालवृद्ध या शिवरायांच्या पालखी महोत्सवात पारंपरिक वेशभूषा परिधान करून सामील होतात. संपूर्ण गावातून छत्रपती शिवरायांची पालखी मिरवणूक काढली जाते. गावातील घराघराच्या दारात छत्रपती शिवरायांच्या पालखीची आरती करून मनोभावे पूजा केली जाते. शिवसेवा संस्थेच्या वतीने संपूर्ण वर्षभरात अनेक उपक्रम देखील राबवले जातात. त्यामुळे या शिवजयंतीला अल्पावधीतच मोठी प्रसिद्धी मिळत आहे. यावेळी गावातील प्रसिद्ध उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते शिवसेवा संस्था संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद मांडे यांच्यासह नटराज बारणे, सुशील पवार, विनेश मांडे, दत्तात्रय महाडकर, त्रिगुण मांडे, किरण जाधव, अनिल मोरे, तुकाराम बारणे, अमोल बारणे, प्रीतम कदम, रणजित मांडे, चेतन मांडे, महेंद्र मांडे इत्यादी मान्यवरांनी पालखी सोहळ्यात सहभागी होत या शिवजयंतीसाठी प्रचंड मेहनत घेतली. यावेळी बोलत असताना शरयू शरद मांडे यांनी सांगितले की 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली आणि मोगलांचा विनाश केला. म्हणूनच आज मराठी माणसाच्या घरात सण साजरा केला जातो. या राजाचे अपरंपार असे उपकार आपल्या मराठी माणसावर आहेत. त्यामुळे त्यांच्या या जयंतीला उत्सव न समजता आम्ही सण म्हणूनच साजरा करतो असे सांगितले असून शिवसेवा संस्थेच्या वतीने वर्षभरात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्यात रक्तदान शिबिर, गरजूंना मदत, वृक्षारोपण, निराधारांना अन्नधान्य वाटप अशा पद्धतीचे अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातच यावर्षी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे सर्वेसर्वा अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी आपली गडकोट मोहीम राबवली आणि ही गडकोट मोहीम नडगाव गावच्या हद्दीतून डोंगराळ भागातून किल्ले रायगडावर रवाना झाली होती. त्यावेळी आदरणीय भिडे गुरुजींनी या गावातील छत्रपतींच्या पुतळ्याला नमन करून नतमस्तक झाले होते असे देखील सांगण्यात आले आहे. Bureau report, Tej Marathi news, Nadgaon, Raigad.
जयंतीच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सर्व शिवभक्तांमध्ये आणि सर्व लहान मोठे महिला वर्ग असं सर्व मिळून हा गाव मिळून शिवजयंती उत्सव करतो. शिवसेवा संस्था नडगाव या माध्यमातून आपण या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी रायगड ते शिवाजी चौक महाड, महाड ते नडगाव अशी शिवज्योत आणतो. त्यानंतर आपण रक्तदान शिबिर, गडकोट मोहीम, तसेच वृद्धाश्रमाला भेट, स्वच्छता मोहीम, अशा अनेक ना अनेक वृक्षारोपण, अशा अनेक ना अनेक उपक्रम आपली ही संस्था शिवसेवा संस्था राबवत असते आणि सर्वांचा सहभाग हा अतिशय मोलाचा आहे, कारण सहभागाशिवाय कुठलं कार्य होत नाही. सहभाग असेल तरच आपण सर्व कार्य करू शकतो. आणि आमचे अध्यक्ष श्री शरद मांडे, उपाध्यक्ष नटराज बारणे, रवींद्र आमरे, शरद आमरे, मनोज आमरे, निखिल आमरे हे सर्व आमचे सर्व पदाधिकारी, परेश गायकवाड, निखिल आमरे हे सर्व पदाधिकारी सर्व मिळून असे काम करत असतात. त्यामुळे ही संस्था अशी पुढे चालत राहावी हेच एक महाराजांच्या प्रार्थना आहे.
जय शिवराय. 1992 पासून ही शिवजयंती आपण साजरी करतोय. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये शिवसेवा ही संस्था श्री शरदजी मांडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झाली आणि या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींचा, महिलांचा सहभाग आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या अनेक तरुणी, आज महाविद्यालयीन विद्यार्थिनी, स्पोर्टमध्ये असणारे काही खेळाडू, अशा खेळाडूंचा या संस्थेमध्ये भरारी घेत आहेत, सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आज शिवरायांची भूमिका जी आहे की गावोगावी अनेक योजना किंवा वृक्षारोपण ह्या गोष्टी, महिला सबलीकरण हे करण्यासाठी शिवसेवा संस्था ही कार्यरत आहे. आणि हे करत असताना आज आनंद द्विगुणित होतोय. त्याचं कारण म्हणजे सन्माननीय गुरुवर्य भिडे गुरुजी सरांनी ह्या स्मारकाला भेट दिली, आमच्या गावाला आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादाने आज आमचे मायबाप लेकरं या शिवजयंती उत्सवामध्ये अतिशय आनंदाने सहभागी आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या नडगाव गावामध्ये श्री सेवा संस्थेतर्फे आपल्या सगळ्या महिला, लहान मुलं व सगळे अतिशय वयोवृद्ध व्यक्ती देखील आजच्या ह्या सणाला सगळे उपस्थित आहेत आणि सगळ्यांना प्रत्येकाला आजच्या ह्या दिवसाची खूप आतुरता असते. प्रत्येकाला असं वाटतं की आजच्या ह्या सणामध्ये सगळ्यांनी सहभाग घेऊन उपस्थित राहावं. आपल्या ह्या संस्थेला भिडे गुरुजींनी आपल्या गावाला भेट देऊन गेलेल्या आहेत. तसेच आपल्या गावामध्ये ह्या संस्थेतर्फे रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, तसेच आपले वृद्धाश्रमामध्ये अन्नधान्य वाटप, तसेच लहान मुलांना किल्ले स्पर्धा म्हणजे महाराजांच्या प्रती त्यांच्या मनात प्रेम निर्माण व्हावं, त्यांनाही पुढे प्रेरणा मिळावी यासाठी आपण किल्ले स्पर्धा आयोजित केली होती. तसेच 350 वर्षापूर्वी आपल्याला आपल्या महाराजांनी स्वराज्य स्थापना करून आपल्याला आजचा हा दिवस प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये आज जो सण साजरा होतोय 365 दिवसाचा, तो आज आपल्या राजांमुळे. म्हणून माझ्या राजांना माझ्याकडून आणि तसेच मावळ्यांनाही, आपले जे जेवढे मावळे होते राजांबरोबर त्या सगळ्यांना मी धन्यवाद करते आणि अभिवादन करते. जय महाराष्ट्र, जय शिवराय.